तर नमस्कार मित्रांनो, इथं आम्ही आज गुरुवार आहे आणि आज गुरुवार देवाची पूजा केलेली आहे. तर खूप प्रसन्न वाटते. आणखीन इथे स्वामी आपले विराजमान आहेत आपल्या घरी, आपल्या मंदिरात छोट्याशा. आणखीन बेला आणि बेलाच्या मम्मीनं इथे पूजा केलेली आहे. तसंच इथे महाकालेश्वर भोलेबाबा बी इथे आपल्यासोबत हजर असतात. आणखीन याच्यासोबत आपले अन्नपूर्णा माता इथे विराजमान आहे. त्याच्यासोबत त्याच्यासोबत आपण जर बघितलं तर गणपती देवसुद्धा इथे श्री गणेश पण हजर आहेत. तसंच बघितलं तर प्रभू नारायण माऊली, महालक्ष्मी माता इथे हजर आहेत, बालकृष्ण आहेत. आणखीन कुलदेवता पण इथे आहे. तसं बघितलं तर इथं खूप प्रसन्न वाटते. तर तुम्ही पण कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कसं, तुमच्या घरी तुम्ही कसं सजवता मंदिर, कारण आपल्या सनातन धर्मामध्ये घरच्या मंदिराला विशेष महत्त्व आहे आणि आपल्या घरच्या मंदिरात कोणते देव असावेत याच्याविषयी सुद्धा आपल्याला खूप विशेष असं महत्त्व आहे. आणखीन त्या प्रकारे आपण देवाला आपण ठेवत असतो, सजवत असतो आणि ते प्रसन्न, जसं आपण म्हणतो ना की घरातलं मंदिर जे आहे ते जसं आपल्या आत्मा, शरीरात आत्मा असतो, तसं आपल्या घरातलं जे मंदिर आहे ते मंदिर म्हणजे आपल्या घराचा आत्मा असतो. आणखीन ते जेवढं स्वच्छ ठेवाल तेवढं तुमचं घर स्वच्छ राहतं, प्रॉस्पेरिटी येते, समृद्धी घरी येते, लक्ष्मी येते. आणखीन त्याच्यासोबत जर बघितलं तर आरोग्य लाभतं आणि घरी लहान मुलं जे असतात त्यांना चांगलं वळण लागतं, चांगले संस्कार लागतात. तर मित्रांनो, कॉमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडलं का नाही, तुम्ही कसे सजवता ते सुद्धा तुम्ही कॉमेंट करून सांगा. तर भेटूया शानदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आजचा गुरुवार तुम्हाला शुभ असो. धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. तुमचे सबस्क्रिप्शन आम्हाला मोटिवेट करतं, त्याबद्दल धन्यवाद.